एक मोठी बातमी आपल्या समोर येते. राहुल गांधी नरेंद्र मोदींच्या भेटीला, दिल्लीत मोठ्या घडामोडी. पहलगाम हल्ल्यानंतर राजधानी दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी घडत आहेत. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी तिन्ही सेना दलाचे प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, केंद्रीय मंत्री यांच्यासोबत बैठका घेत आहेत, तर दुसरीकडे देशाच्या सीमेवर सैन्य सज्ज झालं आहे. असं असताना आता खासदार तथा विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला पोहोचले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान कार्यालयात मोदी आणि राहुल गांधी यांच्या भेट होणार आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्यात भेट होणार आहे. राहुल गांधी पंतप्रधान कार्यालयात पोहोचले आहेत आणि या भेटीत केंद्रीय अन्वेषण विभाग अर्थात CBIच्या संचालक पदाच्या नियुक्तीसंदर्भात चर्चा होणार आहे. तत्पूर्वी नरेंद्र मोदी यांनी देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी एक बैठक घेतली आहे. यानंतर आता राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्यात भेट होते आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.